आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत शनी महाराज वक्री वक्री झालेले आहेत, तर शनी महाराज वक्री झाल्यामुळे कोणत्या कोणत्या बाबतीत न्याय मिळणार आहे, कोणाकोणाला न्याय मिळणार आहे, ज्यांची फसवणूक झालेली आहे, ज्यांच्या विरुद्ध अन्याय झालेला आहे, खूप अवघड कठीण परिस्थितीतून त्यांना जावं लागलं आहे, तर त्याच्यावर त्यांना काय न्याय मिळणार आहे, ज्यांचे प्रेमाच्या बाबतीत फसवणूक झालेली आहे त्यावर काय न्याय होणार आहे. एकूणातच आत्ताची न्यायाची परिस्थिती आपण पाहणार आहोत, कोणत्या बाबतीत आणि कशा पद्धतीने न्याय होणार आहे. ज्यांना माझ्याकडून पर्सनल रीडिंग हवी असे, कार्ड रीडिंग ज्यांना घ्यायची आहे, ज्यांना कार्ड रीडिंगचे क्लासेस करायचे आहेत, त्याबद्दल काही माहिती हवी असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर शेअर केला आहे, त्या नंबरवर मला व्हॉट्सअप मेसेज करा. फक्त व्हॉट्सअप मेसेज ओनली, कॉल्स नाही. एनर्जी पाहूयात. ज्या लोकांनी जे दिलेलं आहे, तुम्ही जे सहन केलेलं आहे, तर तुम्हाला काय मिळतंय त्याच्यातून, कोणत्या पद्धतीने तुम्हाला न्याय मिळतोय, शनी महाराज काय न्याय करताय, काय परिस्थिती असणार आहे. आत्ता जे जे दिवस चालू आहे, जी एनर्जी आहे ती आत्ता न्यायाची एनर्जी आहे. अन्याय झालेला आहे की अशी आत्ता अशी मानसिकता आहे सगळ्यांची खूप की या परिस्थितीतून माझ्या बाबतीत खूप अन्याय झालेला आहे, माझ्या मला असं वागवलेलं गेलं आहे, तर त्या बाबतीत मला कधी न्याय मिळणार, कसा न्याय मिळणार, जे लोक माझ्याशी असे वागले आहेत त्यांना त्याची काही शिक्षा मिळणार, जो काही अन्याय झाला आहे, ज्या बाबतीत अन्याय झालेला आहे, कार्ड्स असे उडून उडून येतात, उडून. जजमेंटचं कार्ड आलेलं आहे, जजमेंटचं कार्ड आले उडून. जो काही अन्याय झालेला आहे त्या अन्यायावर काय न्याय होणार आहे, शनी महाराज काय न्याय करतायत, त्या व्यक्तींना त्यांच्या कर्माचं काय फळ मिळतंय पाहूयात, कोणत्या बाबतीत न्याय होतोय पाहूयात.
Last shuffle. ज्यांच्याबरोबर अन्याय झालेला आहे त्या व्यक्तींच्या बाबतीत शनी महाराज काय न्याय करणार आहेत आता. फोर ऑफ सोर्ड्स बॉटमला कार्ड आहे. कार्ड्स बघूयात, आत्ताची एनर्जी पाहूयात आपण. The Hermit, Page of Cups, third party रिव्हर्समध्ये हे कार्ड होतं. Three of Pentacles, Five of Pentacles, the Empress, Judgment, Nine of Pentacles, King of Swords, Page of Pentacles, the High Priestess, Two of Pentacles, Ace of Pentacles, Strength, King of Cups, the Sun, Five of Wands, Three of Cups, Temperance, Three of Wands, Knight of Cups. जो प्रश्न आपण विचारतो तीच एनर्जी येते, त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळतं. प्रश्न असा होता की काय काय संकटांना तुम्हाला तोंड द्यावं लागलेलं आहे, तर त्याच्या बाबतीत काय न्याय होतोय. जे काही समोर आधी ते सांगते की कुठल्या परिस्थितीतून तुम्हाला बाहेर जावं लागलेलं आहे. आपण एक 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 घेऊयात. ज्यांनी एक अशी एनर्जी आहे की ज्यांनी पार्टनरशिपमध्ये एखादा बिझनेस चालू केला होता भूतकाळामध्ये, दोघांनीही त्याच्यामध्ये आर्थिक गुंतवणूक केली होती, एफर्ट्स तेवढे दिले होते, पण काही कारणास्तव पैशावरून, मिळणाऱ्या पैशावरून काही वादविवाद निर्माण झाले किंवा अशी सिच्युएशन त्या बिझनेसमध्ये तयार झाली की जो पैसा अडकवलेला आहे आणि जितका त्याच्यातून नफा मिळायला पाहिजे किंवा जितकी आवक व्हायला पाहिजे त्या नफापेक्षा जास्त तोटाच झालेला आहे किंवा खर्च जास्त होत आहे, नुकसान जास्त होत आहे. आणि या सिच्युएशनमध्ये एक तर तुम्हाला सोडून तुमचा पार्टनर त्या सिच्युएशन ती बघून बाहेर पडलाय किंवा तुम्हाला असं वाटलं की मी इतके एफर्ट्स देतोय, ह्याच्यामध्ये इतकी ताकद लावतोय, पण त्याच्यावरून इतके वाद व्हायला लागले की तुम्हाला दिसायला लागलं की नुकसान खूप जास्त होतंय, तर तुम्ही त्या व्यवसायामधून तुम्ही बाहेर पडा अशी एक एकूणात परिस्थिती निर्माण झाली किंवा त्या बाबतीत तुमच्याबरोबर तेवढे वाद घातले गेले. आणि जेव्हा आर्थिक नुकसान होतं त्या आर्थिक नुकसानीचा परिणाम हा कुटुंबावर पण होतो, फॅमिलीवर पण होतो. कदाचित त्याच्यामुळे काही शारीरिक आजार दुखणं सुद्धा तुम्हाला लागलेले आहे. त्याही प्रसंगातून कुटुंबामध्ये कोणाचा आजारपण आहे का, मानसिक चिंतेमुळे त्या आजारपणाला त्यावेळेस सामोरं जावं लागलेलं आहे. जे तुमच्या कामामध्ये स्पर्धा असतात, ज्याला आपण म्हणतो कॉम्पिटिशन, अनेक लोक असतात त्याच्यामध्ये काम करणारे. मग ही व्यक्ती कशी काय, म्हणजे तू कसं काय इतकं काम करू शकतो, अनेक जणांनी त्याच्यामध्ये अडथळे आणलेले आहेत, खूप वादविवाद झालेले आहेत. तुमच्या फॅमिलीमध्ये जी काही तुमची प्रॉपर्टीचा एक ह्याच्यामध्ये विषय दिसतोय की जी प्रॉपर्टी, मालमत्ता, ज्याला आपण म्हणतो की वडिलोपार्जित पिढीजात वाटाघाटीमध्ये जी तुमच्या वाट्याला यायला पाहिजे, जे तुम्हाला मिळायला पाहिजे ती प्रॉपर्टी तुम्हाला मिळालेली नाही. त्याच्यामधून तुम्हाला बेदखल केलं गेलं, त्याच्या प्रॉपर्टीमधून तुम्हाला बाहेर काढलं गेलं किंवा तो हिस्सा तुम्हाला दिलेला नाही, अशी एक परिस्थिती आहे. अतिशय मेहनतीने अडचणीतून तुम्ही काम करत होता. कितीही अडथळे आले, कामामध्ये किती अडथळे आले तरीसुद्धा त्या अडथळ्यांना अजिबात न दे न दाद देता जे काही हातात काम होतं ते काम तुम्ही प्रामाणिकपणे कष्टाने ते काम करत आलात. जी नकारात्मक वृत्ती होती, अजूनही कदाचित अशा वृत्ती आहेत की तुम्ही जे काम करताय त्याच्यामध्ये अडथळे निर्माण करायचे, वादविवाद निर्माण करायचे, त्या गोष्टीवरून काहीतरी आडकाठी आणत राहायचा, म्हणजे थोडक्यात अशी संकटांची मालिका तयार करतात. एका अडचणीला तोंड दिलं की पुढं ती अजून अडचण आहेच. जितक्या ताकदीने तुम्ही त्या अडचणीतून बाहेर पडता, अजून तितक्याच अडचणी, तेवढ्याच अडचणी तुमच्यासमोर काय म्हणतात, तेवढ्याच अडचणी आणखीन तुमच्यासमोर ते लोक घेऊन येतात. म्हणजे ती ती मालिका अजून संपतच नाही. आणि तो त्रास असा वाढत जातो की इतका त्रास देऊनही त्या लोकांना जास्त खटकणारी गोष्ट की इतका त्रास देऊनही, एवढे अडथळे आणून सुद्धा ही व्यक्ती कसं काय हे काम करू शकते. पण तुम्ही ते काम करत आलेला आहात, तुमचं पूर्ण लक्ष तुमच्या ध्येयावर आहे, त्या कामावर आहे, इतकी जिद्द चिकाटी आहे तुमच्या अंगात की नाही मला हे काम करायचं आहे, मला हे ध्येय प्राप्त करायचं आहे, मला ही संपत्ती, ही पद प्रतिष्ठा मला प्राप्तच करायची आहे. अशा एका जिद्दीवर आणि चिकाटीवर तुम्ही राहून ते कामामध्ये तुम्ही ते सातत्य तुम्ही टिकवून ठेवलं. आता त्याचा असा परिणाम झाला की त्या परिस्थितीमध्ये असेही दिवस आले की तुम्हाला असं वाटलं की काय करायचं या नक्की या कंडिशनमध्ये आत्ता काय करायचं, प काय परिस्थिती आहे, याच्यामध्ये कुठलं काम करायचं, काय नाही करायचं, काही नकारात्मक ऊर्जा असतात त्याच्यामध्ये, मी हे काम केलं तर त्याच्यातून काही नुकसान तर नाही होणार, म्हणजे फायदा मिळण्यापेक्षा नुकसानाची जास्त भीती किंवा जी गोष्ट हातात आहे ती हातातून जाण्याची जास्त भीती, इतक्या काळजीने तुम्हाला ग्रासलेलं अशी परिस्थिती आत्तापर्यंत तुम्ही झेलत आलेला आहात किंवा अजूनही त्या परिस्थितीमधून तुम्ही चाललेले आहात. तर त्याच्यावर आता असा न्याय होतोय की जी बाजू किंवा जे एखादं काम तुमचं की त्या कामाला गती मिळत नव्हती, त्या कामामध्ये अनेक अडथळे येत होते येत होते आणण्यापेक्षा अशा व्यक्ती आहेत की ते त्या अडथळे निर्माण करत होते, ती संकटं तुमच्या समोर होती. अशा व्यक्ती की त्यांचं एक रूप असतं, दाखवायचा चेहरा एक वेगळा असतो, प्रत्यक्ष वागण्याची कृती वेगळी, असं काहीतरी राजकारण करून तुम्हाला आहे त्या मार्गावरून हटवून की नाही तू हे नाही करायचं, तू हे केलं पाहिजे, थोडक्यात थोडीसे अशी दिशाभूल करणे, अशा परिस्थितीमधून त्यांनी तुम्हाला नेलेलं आहे. त्या व्यक्तींच्या बाबतीत आत्ता असा न्याय होतोय की एक तर त्यांना खूप आर्थिक संकटांना त्यांना सामोरं जावं लागणार आहे. ही तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जी संकटं त्यांनी तुमच्यावर आणली किंवा जे कामावर तुमच्या तुम्ही जे काम करताय, जे नातं आहे, काही नाती आहे, तुमचं कौटुंबिक नातं आहे, त्या कुटुंबामध्ये कलह निर्माण केले, त्या कुटुंबामध्ये वाद निर्माण केले, त्या कुटुंबामध्ये दुरावा निर्माण केला. ते कारण पण एक प्रॉपर्टीवरून पण असू शकतं की कुटुंबातीलच व्यक्ती, तुमच्याच परिवारातल्या व्यक्ती की ज्यांनी जो वारसा हक्क दाखवून, म्हणजे आपण म्हणतो ना की बेदखल, खूप वादविवाद घालून की नाही या प्रॉपर्टीमध्ये तुला काही मिळणार नाही किंवा एवढाच हिस्सा तुझा आहे, असं थोडंसं तुमचं नुकसान केलेलं आहे. त्याचा आता त्यांना गिल्ट होतोय, त्याचा त्यांना पस्तावा होण्याची की काय करून बसलो, ज्या व्यक्तीने हे केलेलं आहे त्या व्यक्तीला त्याचा पस्तावा आहे.
तो भूतकाळाचा गोष्टींचा आत्ता विचार करतोय की घरातल्याच काही अशा नकारात्मक ऊर्जा आहेत किंवा अशा व्यक्ती आहेत की ज्यांनी आपले कान भरले, ज्यांनी आपल्या सांगितलं आणि आपण तसं वागलो. आपण आपल्याच व्यक्तीला अशी वागणूक दिलेली आहे की त्याला आहे त्या परिस्थितीतून बाहेर पडावं लागलं, त्याला त्याच्या स्वतःच्याच कुटुंबातून त्या व्यक्तीला बाहेर पडावं लागलं आणि खूप मोठं नुकसान दाखवतंय ते व्यवसायाच्या बाबतीत दाखवतंय. काही लोकांनी असं केलंय की ते पण व्यवसाय करतायत, ते काम करतायत, पण त्यांच्या हातातलं काम ते करतातच आहे, तुम्ही जे काम करताय ते काम कसं काढून घेता येईल, तुम्हाला जो फायदा होत आहे तो फायदा त्यांना कसा काढून घेता येईल, याच्यासाठी सुद्धा बरेचसे प्रयत्न केले गेलेले आहेत. अशा बऱ्याचशा गोष्टी केलेल्या गे केल्या गेल्या आहेत. नात्यांच्या बाबतीमध्ये जे छान हसतं खेळतं कुटुंब आहे, परिवार आहे, त्याच्यामध्ये वादविवाद निर्माण करून आणि जल्लोष त्याच्यावर की मी कसं यांच्यामध्ये वाद करून म्हणजे ते कुटुंब थोडंसं तोडण्याचं काम आणि त्याच्यातून मिळवलेला एक आसुरी आनंद असतो तो तोही त्यांनी सेलिब्रेट केलेला आहे. त्यावेळेस अशा काही घटना घडलेल्या आहेत तुमच्या बाबतीत. आता त्याच्यावर न्याय होतोय, स्वतः ब्रह्मांड याच्यात हस्तक्षेप करते. आठ आकडा शनी महाराज आहे, स्वतः शनी महाराज त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतात. आई जगदंबा कुलस्वामिनी हे ब्रह्मांड तर तुमच्याबरोबर आहेच आहे. तुमच्यामध्ये या परिस्थितीतून जाताना त्यांनी तुम्हाला अशी ताकद दिलेली आहे, इतकी ताकद आहे तुमच्यामध्ये. आत्तापर्यंतचे अनुभव आणि या परिस्थितीतून तुम्ही स्वतः तुमच्या हुशारीने, तुमच्या कर्तबगारीने तुम्ही कसं याच्यातून बाहेर पडताल ही ताकद त्यांनी तुम्हाला दिलेली आहे. त्याच ताकदीचा वापर करून प्रेमाने समजावून सांगून अगदी व्यवस्थित, म्हणजे समोरची व्यक्ती ज्या परिस्थितीत आहे ना किंवा समोरची व्यक्ती जशी आहे तिला समजेल अशा भाषेत समजावून सांगून तुम्ही त्या परिस्थितीतून कसं स्वतःचा विकास करून घ्यायचा या पोझिशनला त्यांनी तुम्हाला आणलेलं आहे. आत्ता जे बदल होत आहेत, ज्यांनी खूप आर्थिक संकटांना असं हे दिलेलं आहे की खूप आर्थिक धक्के त्यांना सहन करावे लागले, तर तुमच्या व्यवसायामध्ये वाढ होतीये, तुमची आर्थिक प्रगती होताना दिसते, तो आनंद तुम्हाला मिळणार आहे. आणि ज्या प्रॉपर्टीमधून तुम्हाला बेदखल केलं किंवा जी प्रॉपर्टी तुमच्यापासून काढून घेतल्या गेली होती त्याचा हिस्सा तुम्हाला मिळत नव्हता, त्या बाबतीत सुद्धा न्याय मिळणार आहे, ती प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे.
तुमच्या आयुष्यात काही अशी व्यक्तिमत्व येतील मदत करणारी. आता तो तुमच्या आयुष्यात ती व्यक्तिमत्व येत आहे की ते तुम्हाला मदत करतील, तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी, तुम्हाला योग्य न्याय मिळवून देण्यासाठी तुम्हाला मदत केली जाणार आहे. असा मदतीचा हात येतोय तुमच्याकडं. आणि त्याही व्यक्ती पुन्हा माघारी येत आहेत, नक्कीच येत आहेत की ज्यांना गिल्ट आहे, त्यांनी त्यांच्या केलेल्या चुकीची त्यांना जाणीव झालेली आहे. अशा व्यक्तींकडून सुद्धा तुम्हाला काही संदेश हे त्यांच्याकडूनच येत आहेत की भूतकाळामध्ये जी गोष्ट माझ्या हातून घडलेली, एक पस्तावा आहे त्यांना याचा की मी काय करून बसलो या कामासाठी किंवा या प्रॉपर्टीसाठी प्रॉपर्टीसाठी मी माझ्याच लोकांना काय त्रास दिला, मी माझ्या कुटुंबामध्ये कलह निर्माण केले, वाद निर्माण केले, त्याचा त्यांना इतका पस्तावा होतोय की ती लोकं त्या विचारामध्ये आहेत की आता हे जे मी केलेलं आहे त्याबद्दल त्यांना तुमची क्षमा मागायची. तुमच्या पुढे एक नवीन प्रस्ताव ते घेऊन येत आहेत की नाही, जे तुझं आहे ते तुला दिलेलं आहे. म्हणजे त्यांना इतका त्रास, अतिशय मानसिक त्रास, वेदना त्यांना इतक्या सहन कराव्या लागत आहेत. म्हणजे या पातळीवर त्यांच्या बाबतीत असा न्याय होतोय ना की ते स्वतःहून तुमच्यापाशी की नाही, हे ज्याचं आहे त्याला ते दिलं पाहिजे, ही सद्बुद्धी त्यांना आलेली आहे. तुमचं व्यक्तिमत्व आत्तापर्यंत थोडंसं असं झालं की जे भूतकाळामध्ये घडले, आता ज्या लोकांनी किंवा ज्या नात्यांनी तुम्हाला असं वागवलेलं आहे, तुम्हाला त्या समाजामध्ये त्या लोकांबरोबर किंवा त्या कुटुंबामध्ये तुम्हाला राहायची अजिबात इच्छा नाही आहे की पुन्हा त्यांचा स्वीकार करा, पुन्हा त्यांच्याबरोबर राहा, अजिबातच तुमची मानसिकता अशी त तशी नाही आहे, कारण का तुम्हाला तसं वागवलं गेलेलं आहे. ज्या व्यवसायासाठी आणि ज्या प्रॉपर्टीसाठी तुम्हाला बेदखल केलं गेलेलं आहे, तुमच्यामध्ये वाद निर्माण झाले आहेत, त्या बाबतीत आता न्याय होणार आहे. सरेंडरची भावना आहे त्या व्यक्तींची, त्यांना इतक्या दुःख आणि नुकसानींना सामोरं जावं लागलंय ना, म्हणजे आता अशी अवस्था झाली आहे की जी प्रॉपर्टी किंवा जे काम त्यांनी तुमच्याकडून काढून घेतलं ना, ते त्यांनाही नीट लाभलेलं नाही, ती प्रॉपर्टी त्यांना नीट लाभदायक ठरलेली नाही किंवा जे काम तुमच्याकडनं काढून घेतलं ते काम ते स्वतःही करू शकलेले नाही, त्या कामाच्या बाबतीत पण ते स्थिर स्थावर झालेले नाहीत. म्हणजे त्या आहे त्या प्रॉपर्टीतून त्यांचं नुकसानच झालेलं आहे. नुकसान असं म्हणता येणार पण हो, त्याचा त्यांनाही त्याचा काही फायदा झालेला नाहीये आणि होणारही नाहीये.
दुसऱ्या डेकमधून पण आपण एनर्जी पाहूयात. पण तुमची आर्थिक मालमत्तेची प्रॉपर्टी या बाबतीत तुम्हाला नक्कीच न्याय मिळणार आहे. Understanding past life, new vision, the lovers, fighting, abundance, mind, courage, transformation, inner voice, तुमच्या आतील मनाचा आवाज, अलोननेस. ही परिस्थिती आणल्या गेली. पुन्हा तेच कार्ड, पुन्हा लवर्स कार्ड. एखादी प्रिय व्यक्ती थर्ड व्यक्तीमुळे कुठल्या तरी गोष्टीला भुलून ती तुमच्यापासून लांब गेली, त्याचं एक गिल्ट आहे तिला. खूप वादविवाद झाले, अतिशय भांडणं झाली, वादविवाद झाले पास्टमध्ये. तुमच्या जवळच्याच व्यक्तीने, ज्या व्यक्तींवर तुम्ही विश्वास ठेवला, अतूट विश्वास होता तुमचा त्यांच्यावर, हे व्यवसायाच्या बाबतीत सुद्धा म्हणजे कामाच्या ठिकाणी सुद्धा घडलेलं आहे. कुटुंबातील तुमच्या जवळची नजीक, तुमच्या जवळच्या व्यक्तीने, तुमच्या प्रेमाच्या व्यक्तीने की तुमचा खूप विश्वास आहे त्यांच्यावर, अशा व्यक्तींनी तुमचा विश्वासघात केलेला आहे. अशा व्यक्तीने तुमच्यापासून लांब गेल्या, त्यांनी त्यावेळेस खूप वाद घातलेले आहेत. आणि हो याच प ह्याच्यामध्ये आणि एखादी अशी गोष्ट केलेली आहे जी तुमच्यापासून म्हणजे त्यावेळेस त्यांनी लपवून ठेवलं ते, पण तेच त्यांनी जे नकारात्मक कार्य केलं तेच या काळामध्ये तुमच्या समोर आलेलं आहे. तुम्हाला माहिती होऊन गेलेलं आहे की त्यांनी काय केलेलं आहे, त्याचा त्यांना अतिशय पस्तावा आहे पण या गोष्टीचा. आणि ते त्या म्हणजे ज्या गोष्टींसाठी त्यांनी हे केलेलं आहे ना, त्याच गोष्टींकडून त्यांना पहिली गोष्ट म्हणजे अपाय झालेले आणि नुकसान झालेलं आहे. जर एखाद्या तिसऱ्याच व्यक्तीसाठी त्यांनी तुमच्याबरोबर नात्यामध्ये फूट पडली असेल तर त्याही व्यक्तीकडून त्यांना जी गोष्ट पाहिजे ती तर नाहीच मिळाली, पण त्यांचं तिथं नुकसानच झालेलं आहे, तिथंही त्यांचं नुकसान झालं आहे. ज्या लोकांनी प्रॉपर्टीसाठी तुमच्यामध्ये भांडणं केलेली आहेत त्यांनाही ती प्रॉपर्टी धड, एक तर त्याचा लाभ होत नाही आहे, त्याचा काही फायदा होत नाही आहे त्या प्रॉपर्टीतून त्यांचा. तीच एनर्जी आहे. तुमचं मात्र व्यक्तिमत्व अतिशय सुंदर, एक नवीन व्यक्तिमत्व आहात तुम्ही आत्ता. खूप सुंदर एनर्जी आहे. आपण अजून थोडेसे कार्ड्स घेऊया त्याच्यातून. ज्या व्यक्तींनी ही परिस्थिती आणली होती त्या व्यक्तींच्या बाबतीत अजून काही एनर्जीज निघतील का बघायचे, त्या व्यक्तींच्या बाबतीत काय न्याय होणार आहे.
The Moon, the Chariot, Queen of Swords, Nine of Swords, Wheel, the Wheel of Fortune. काय कार्ड्स काढणार अजून? The devil आणि त्याच्या खालीच सिक्स ऑफ पेंटॅकल्स. खूप सगळे असेच कार्ड्स आहेत. Nine of wands. बघा त्या व्यक्तींना काय मिळते की ज्या व्यक्तींनी तुम्हाला हे दिले, वेदना दिल्यात, खूप मानसिक त्रास दिलेला आहे, आर्थिक अडचण, मानसिक अडचण की त्याच्यामुळे तुम्ही कर्जबाजारी झाला, तुम्हाला कर्ज घ्यावं लागलं का, आर्थिक नुकसानीला तुम्हाला सामोरं जावं लागलं, अशी अशी व्यवस्था, असं एक परिस्थिती त्यांनी तुमच्यावर आणली. त्या परिस्थितीमध्ये आता बदल होतोय. कालचक्र आहे, कालचक्र हे सतत फिरत असतं. एखादी परिस्थिती ज्यावेळेस सुरू होते त्यावेळेस त्याचा शेवटही कुठेतरी असतो, ते बदलत असतं. ज्यांनी अशी परिस्थिती आणली आहे ना आता की मी या माणसाला कसं हरवलंय, मी कसं यांच्यापासून सगळं काढून घेतलं, हिरावून घेतलं, मी याची नोकरी पद प्रतिष्ठा कसं काढून घेतलं, काम कशी काढून घेतली, त्यावेळेस त्यांनी तो एक जश्न केला, म्हणजे काय म्हणायचं की पार्ट्याच केल्या त्यांच्या मित्रांबरोबर. पण आता अशी अवस्था आली, असा बदल होतोय की इतका पस्तावा होतोय, त्या गोष्टींचा अतिशय त्रास, त्या गोष्टी इतक्या बदलून त्या रिफंड होत आहेत ना, त्यांना भोगायला लागत आहे की मी काय करून बसलो या विचारामध्ये. आता त्यांची अशी अवस्था होणार आहे, त्यांच्या बाबतीत अशी नाही की सगळं संपलंय, की मी हे काय करून बसलोय, पास्ट लाईफमध्ये माझ्या हातून कुठलं कृत्य असं घडलेलं आहे की जे मी करायला नव्हतं पाहिजे. काही काहींच्या व्यक्तींच्या मनात तर अक्षरशः की मला मरण यावं, म्हणजे असं जीवन जगण्यापेक्षा मी मरून जावं किंवा मला मृत्यू यावा, आत्महत्येचा विचारसुद्धा त्यांच्या मनात येऊन जाईल, इतकं गिल्ट आणि अशी परिस्थिती त्यांच्यावर येणार आहे. स्वाभाविक आहे, जितका माणसाने त्रास दिलेला आहे, तुम्हाला बंधनात त्यांनी अडकवलेलं आहे, एखाद्या नकारात्मक ऊर्जेमध्ये अडकवलेलं आहे, अशी व्यक्तिमत्व आहेत, थर्ड पार्टी आहेत की ज्यांनी ज्यांचं खरं प्रेम आहे, त्यांचं कुटुंब परिवार छान चाललेला आहे, जोडीदार आहे ते, पण ते पाहवलं नाही, त्याच्यामध्ये कुठेतरी दुरावा निर्माण केला, अशा व्यक्तीला नकारात्मक ऊर्जेमध्ये बांधून ठेवलं, जे काही तुम्ही काम करत होता ते काम अशा पद्धतीने बांधून ठेवलं, त्याच्यामध्ये इतके अडथळे निर्माण केल्या, ज्याला आपण म्हणतो की एखादी करणी, काळी नजर, काळी जादू अशा गोष्टीसुद्धा त्याच्यामध्ये केलेल्या आहेत. आणि हे कोणी लांबची नाही, तुम्हाला त्याचा जास्त धक्का बसलेला आहे की ज्या व्यक्तींवर तुमचा विश्वास होता, तुमच्याच घरातल्या व्यक्ती, तुमच्याच जवळच्या व्यक्ती, त्याच व्यक्तींनी हे कर्म केलेलं आहे. खूप आता त्याचा न्याय निवाडा असा होतोय की बाबा तू काय दिलंस, कोणी कोणाला काय दिलं. जो आर्थिक आत्तापर्यंत आर्थिक संकटातून झालेला आहे त्याची आर्थिक नुकसान भरपाई नक्कीच त्याची भरून निघणार आहे, आर्थिक भरभराट होणार आहे, काम त्यांचं चांगल्या पद्धतीने तुमचं सुरळीतपणे चालणार आहे. आणि ज्या लोकांनी अशी नकारात्मक गोष्टी तयार केल्या, नको त्या बंधनामध्ये बांधून ठेवलं, काहीतरी करणी बाधा, काळी जादू असे प्रयोग केले, फूट पाडली, त्या लोकांवर अशी अवस्था, आर्थिक नुकसान, जबरदस्त आर्थिक नुकसानीला त्यांना सामोरं जावं लागणार आहे. ज्या प्रॉपर्टीसाठी त्यांनी केलं ती प्रॉपर्टी त्यांच्याकडून काढून घेण्यात येईल, ज्या गोष्टीसाठी केलं ती गोष्ट त्यांच्याकडून काढून घेण्यात येईल. आणि अक्षरशः त्यांच्यामध्ये आता अशी भावना होणार आहे की सगळं संपले, म्हणजे की मला जगायचंच नाही आहे, या लेवलपर्यंत त्यांच्यावर न्याय होणार आहे. तर खूप आहे वाईट कर्म, चांगले वाईट असे दोन्ही रस्ते असतात. जे स्ट्रॉंग आहे, प्रामाणिक आहे, त्यांच्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा आहे, वेगळीच शक्ती तुम्हाला मिळत आहे. योग्य दिशेने, योग्य मार्गावर, सत्कर्माने, आध्यात्मिक दृष्ट्या पुढे चालत राहा. एक आणखीन अशी एनर्जी आहे, अतिशय वाईट आहे, पण काही गोष्टींनी अडथळे या बाबतीतही होऊन दिले की वारसा हक्काने जर प्रॉपर्टी एखाद्याला मिळत असेल तर त्यांना मूलबाळच कसं होऊ द्यायचं नाही या लेवलपर्यंत ती लोकं गेलेली आहेत. कारण का त्यांच्या घरात काही मूल जन्माला आलं, त्यांना बाळ झालं, मग तो प्रॉपर्टीचा वारसदार निर्माण होणार, मग त्या प्रॉपर्टीमध्ये अजून हिस्सा निर्माण होणार, मग त्या थराला जाऊन त्या थराला जाऊनसुद्धा काम झालेलं आहे. इतकं वाईट कर्म झालेलं आहे. तिथेही आनंदाची बातमी, असे बऱ्याच वर्षांचा काळ लोटला आहे, कदाचित अजून थोडे एक दोन वर्ष तुम्हाला वाट पाहावी लागेल, पण काहींना आत्ताही अशा नवीन बाळाची चाहूल नक्कीच लागणार आहे की ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात. अशी एक नवीन सुरुवात, अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार आहे. मी सांगितलं, ज्या ज्या बाबतीत अन्याय झाला आहे त्या त्या बाबतीत तुम्हाला न्याय मिळणार आहे. खूप वाईट प्रवृत्ती आहे अतिशय, आणि जितक्या जास्त थराला खालच्या थराला जाऊन काम केले गेलेलं आहे तेवढ्याच जास्त लेवलला त्याचा न्याय होणार आहे. सकारात्मक राहा, चांगल्या कर्माने कर्म करत राहा, चांगल्या प्रगतीवर काय म्हणतात सत्कर्माने आणि चांगल्या मार्गाने पुढे जात राहा.